खासदार संजय राऊत धादांत खोटं बोलतात, राज्य प्रवक्ते उमेश पाटील यांचा आरोप.
महाविकास आघाडीच्या सरकार स्थापनेच्या वेळेला उद्धव ठाकरे साहेबांचं मुख्यमंत्रीपदाच्या करताचं नाव तिन्ही पक्षाच्या बैठकीमध्ये पवार साहेबांनी हात वर करून त्या ठिकाणी जाहीर केलं. त्यावेळेला असं सांगितलं पवार साहेबांच्या वतीनं की उद्धव ठाकरेंचा स्वतः मुख्यमंत्रीपदाला विरोध होता किंवा स्वतःकडे मुख्यमंत्रीपद घ्यायला विरोध होता. आता संजय राऊत असं सांगतायत की एकनाथ शिंदे यांच्या मुख्यमंत्रीपदाच्या नावाच्या करता सुनीलजी तटकरे साहेब, दिलीपराव वळसे पाटील साहेब, अजितदादा यांचा विरोध होता, म्हणून एका अर्थानं नाईलाजानं उद्धवसाहेब ठाकरे यांना मुख्यमंत्रीपद स्वीकारावं लागलं. हे धादांत खोटी माहिती देत आहेत. वास्तविक त्यावेळेची माहिती आणि त्या सगळ्या परिस्थितीचा आम्ही सगळेजण त्यावेळेला साक्षीदार आहोत. सगळ्याच गोष्टी राजकारणामध्ये जाहीर केलेल्या जात नसतात, परंतु वस्तुस्थिती अशी आहे की एकनाथ शिंदे यांच्या नावाला स्वतः संजय राऊत यांचाच विरोध होता आणि संजय राऊत आणि आमचे वरिष्ठ नेते यांच्यामध्ये मुख्यमंत्री पदाच्या करता सुरुवातीच्या 2.5 वर्षासाठी उद्धवसाहेब ठाकरे असतील आणि 2.5 वर्षानंतर एक वेगळं नाव मुख्यमंत्री पदाच्या करता ह्या दोघांमध्येच ठरलेलं होतं आणि ते नाव पक्षातल्या अजितदादा असतील, वळसे पाटील असतील, प्रफुल्लभाई असतील किंवा कुठल्याही वरिष्ठ नेत्याला, तटकरे साहेबांना सुद्धा त्याच्याबद्दल माहिती दिली नव्हती. ही बाब गोपनीय ठेवली होती. 2.5 वर्षानंतर राष्ट्रवादीचा मुख्यमंत्री, परंतु अजित पवारांच्या व्यतिरिक्त जे कोणी आमच्या वरिष्ठांच्या डोक्यात ज्यांचं नाव होतं ते फक्त संजय राऊत आणि उद्धवजी ठाकरे आणि आमचे वरिष्ठ नेते यांच्यामध्येच ठरलेलं होतं. याच्या बाबतीमध्ये संजय राऊतांना सर्व काही माहिती आहे. हवं तर पुन्हा एकदा त्यांनी याचा खुलासा करावा.
VISHWAKAR News चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल बटन दाबा आणि हो, कमेंट्स बॉक्समध्ये कमेंट्स करायला मात्र विसरू नका.